पालिकेमध्ये महाविकास आघाडीसोबत म्हणजे एकत्र लढणार आहे की कसं चर्चा सुरू असताना कुठेतरी उद्धव ठाकरेंसुद्धा इच्छा आहे की Congress ने सोबत लढावा, काही बोलणी सुरू झाली का तुमची?
नाही, या संदर्भामध्ये आमच्याशी कुठल्याही तऱ्हेची त्या ठिकाणी बोलणी झालेली नाही आहेत आणि आम्ही आमची भूमिका पक्ष म्हणून एकदम स्पष्ट केलेली आहे. कारण ज्या तऱ्हेने आम्ही आमच्या पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या खूप साऱ्या मागच्या काळामध्ये जे आहे ते जिल्हाध्यक्ष असतील, संघटनेचे इतर पदाधिकारी असतील, मुंबई Congress चे इतर पदाधिकारी असतील, या सगळ्यांची चर्चा करून मागील काळामध्ये ज्यावेळेला मुंबईच्या नेत्यांची जी बैठक आहे ते आदरणीय आमचे नेते मल्लिकार्जुन खरगे साहेब जे आमचे अध्यक्ष आहेत आणि आमचे नेते राहुल गांधीजी त्या बैठकीमध्ये उपस्थित होते, इवन आमचे ऑर्गनायझेशन जनरल सेक्रेटरी त्या मीटिंगमध्ये उपस्थित होते, त्या बैठकीतसुद्धा याच्यावर चर्चा झालेली आहे. आणि त्याच्यानंतर वारंवार ज्या काही बैठका झाल्या ज्याच्यामध्ये चर्चा झाली, ज्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की मुंबईची जेव्हा नवीन कमिटी त्या ठिकाणी स्थापन झाली त्याच्यानंतर जी आमची एक्झिक्युटिव्ह कमिटीची मिटिंग झाली होती त्यावेळेला सुद्धा कार्यकर्त्यांनी, ब्लॉक अध्यक्षांनी या संदर्भामध्ये आपलं मत सांगितलं होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याचं मत असं आहे की येणाऱ्या काळामध्ये ही लढाई जी आहे ही लढण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. या माध्यमातून संघटन संघटन सुद्धा मजबूत होईल आणि त्याचबरोबर आज आपण बघताय की पक्षामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ऊर्जा आणि उर्मी आहे की आज जवळपास चौदाशे जे आहे ते आमचे फॉर्म गेलेले आहेत आणि कालपासून फॉर्म जे आहे ते भरण्याला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि आम्हाला अपेक्षा आहे की मागील काळामध्ये सुद्धा आपल्याला माहिती आहे की Congress पक्षाने त्या ठिकाणी आमच्या ज्या समविचारी आघाड्या आहेत त्यांच्याबरोबर करून आम्ही इलेक्शन लढलं होतं आणि यावेळेला सुद्धा आमची तयारी आहे की पूर्णपणे जे आहे ते दोनशे सत्तावीस वॉर्डमध्ये जे आहे ते आम्ही एकत्रपणे सगळ्यांच्या मदतीने त्या ठिकाणी लढू शकतो.
वर्षाताई
आता जो प्रश्न तुम्ही विचारला की तर त्याच्या संदर्भामध्ये आमच्याशी कुठल्याही तऱ्हेची चर्चा झालेली नाही.
वर्षाताई मात्र एकीकडे तुम्ही शरद पवारांशी स्वतः बोलणं करायला गेलेला होता, उद्धव ठाकरे मात्र आग्रही आहेत की अजूनही आपण महाविकास आघाडी म्हणून एकजुटीने लढूयात, तर ठाकरेंशी तुम्ही काही बोलणं करणार आहात का?
पण शरद पवार.
असं आहे की सगळ्यात महत्त्वाची भूमिका ही आहे की दोन महिन्यापासून हे प्रोसिजर सध्या सुरू आहे. दोन महिन्यापासून बैठका सुरू आहे, चर्चा सुरू आहे. दोन महिन्यापूर्वी त्यांच्याच पक्षाचे एक नेते सांगतात की बाबा आम्हाला महाविकास आघाडी नाही जायची आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे की स्वबळावर लढायचं आहे. या दोन महिन्यात आम्हाला अपेक्षा होती की त्यांच्या माध्यमातून काहीतरी चर्चा आमच्याशी होईल, काहीतरी विषयावरती बोललं जाईल. मधल्या काळामध्ये तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी बघितलं की इतक्या सीटांचं डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे, एवढ्या सीटा ज्या आहेत, मी काल परवा पण एक न्यूज बघितली की या सीटांवरती चर्चा चालू आहे, या सिटिंग सीटा त्या ठिकाणी जे आहे ते त्यांच्या बरोबर आलेली पार्टी माग मागत आहे. असं आहे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर त्यांना आम्ही शुभेच्छा दिल्या होत्या आणि प्रश्न असा आहे की त्यांच्या पक्षाचा निर्णय त्यांनी घेतला आणि त्यानुसार त्यांनी कारवाई सुरू केली. आमच्याच पक्षाचा निर्णय जो आहे तो आम्ही घेतलेला आहे आणि या संदर्भामध्ये आम्ही जे आहे ते दिल्लीला सुद्धा त्या संदर्भामध्ये कळवलेले आहे. आणि आमचे प्रभारी रमेश चेन्निथला साहेब ज्यावेळी यावेळी उपस्थित होते, मागच्या वेळी सुद्धा त्यांनी उपस्थित होते, यावेळी सुद्धा ते उपस्थित होते, त्यावेळी तो निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे या दोन महिन्याच्या काळामध्ये ज्या तऱ्हेने या संदर्भामध्ये चर्चा त्यांची आणि मनसेची सुरू होती त्या संदर्भामध्ये आमच्याशी आमच्याशी कुठल्याही तऱ्हेची चर्चा झालेली नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, मी सुरुवातीपासून तुम्ही जर माझ्या मागच्या दोन महिन्यापर्यंतच्या पासूनच्या जर बाईट बघितल्या असतील किंवा मी जे बोललेले आहे त्याच्यामध्ये मी एक गोष्ट कायमस्वरूपी सांगितलेली आहे की आमची इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडी एका कॉमन मिनिमम प्रोग्रामवर ठरली होती. जो कॉमन मिनिमम प्रोग्राम जो आहे तो संविधानाचा धागा आहे आणि सर्वांना बरोबर घेऊन जाऊन जे आहे ते मुंबईच्या प्रश्नावरती लढण्याची आमची भूमिका आहे. आणि ती भूमिका आम्ही मागे काळात सुद्धा स्पष्टपणे सांगितलेली आहे की बाबा समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य ह्या विषयावरती आमचा विश्वास आहे. कोणाला मारणं झोडणं हे आम्हाला त्या ठिकाणी पटत नाही आणि त्याच्यावर आम्ही जाऊ शकत नाही. ही भूमिका आम्ही मला माझं पूर्ण होऊन देतं म्हणून माझं आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली होती.
पण मग तुम्हाला
त्या संदर्भात आम्ही सांगितलं होतं. आम्ही असं असं तर नाही केलं ना की आम्ही आमची भूमिका स्पष्ट नाही केली. आमची त्यांच्या बाबतीतली भूमिका स्पष्ट होती. आजही आम्ही सांगतो की त्यांना वाटतं त्यांनी त्यांच्याबरोबर दुसरी आघाडी सोडून आमच्यावर यावं, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही त्यांच्याबरोबर.
म्हणजे तुम्हाला मनसेबद्दलच अडचण आहे.
पण असं आहे की शेवटी आम्हाला जे आहे जे कायदा हातात घेतात त्या ठिकाणी लोकांना मारण्याच्या गोष्टी बोलतात, त्या गोष्टीला आमचा विरोध आहे. आम्ही देशाचे संविधान मानणारी मंडळी आहोत, सर्वांना बरोबर घेऊन जाणारी मंडळी आहोत. आणि जसं मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगितलेलं आहे की सातत्याने जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर, प्रांताच्या नावावर, भाषेच्या नावावर जे राजकारण मुंबईमध्ये चालू आहे हे न करता मुंबईच्या मूलभूत विषयावरती हे इलेक्शन लढलं गेलं पाहिजे, ही आमची सुरुवातीपासूनची भूमिका आहे. मुंबईमध्ये आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न आहे, त्याच्यावरती आम्ही सातत्याने बोलण्याचं काम करतोय. मग ट्रॅफिक असेल, प्रदूषण असेल, पाण्याची समस्या असेल, खड्ड्यांची समस्या असेल, सगळ्यात महत्वाची रस्त्याची समस्या असेल. आज आपल्याला माहिती आहे की मुंबईकरांचं जनजीवनचं किती मोठ्या प्रमाणात, आज घनकचऱ्याचा किती मोठा प्रश्न झालेला आहे. म्हणजे आम्ही सातत्याने मुंबईच्या प्राईम स्पॉटच्या जागा चालल्या त्याच्याबद्दल बोलतोय, पीएपीच्या मोठ्या घोटाळ्याबद्दल बोलतोय, मोठे मोठे डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट आहेत, पीएपीचा खूप मोठा घोटाळा. आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये तीन साडेतीन वर्षापासून जे नाहीये सरकार, त्याच्यामुळे आज असा प्रश्न झालेला आहे की मोठ्या प्रमाणामध्ये मुंबई महानगरपालिकेचा पैसा कॉन्ट्रॅक्टरच्या खिशात चाललाय, शून्य काम करता, त्याच्यावर आम्ही बोलण्याचं काम करतोय. त्यामुळे आमचा इलेक्शन लढण्याचं जे आहे हे आमची भूमिका स्पष्ट आहे. आणि त्या संदर्भामध्ये जर काही जसं तुम्ही सांगताय मला मगाशीपासून की बाबा ते बोलतायत, तर दिल्लीशी ते बोलत असतील, त्यांनी बिलकुल त्या संदर्भामध्ये मला तर कल्पना आहे, बोलत असतील तर ते मला माहित नाही.
नाही, Congress कडून प्रवक्त्यांनी यापूर्वी
पण म्हणजे मनसेची साथ सोडली, मनसेची साथ सोडली तर तुम्ही उद्धव ठाकरेंसोबत जाणार?
ते मी जर दरच्या प्रश्नावरती उत्तर देऊ शकत नाही, पण मी एवढं मात्र सांगू शकते आमची भूमिका आम्ही स्पष्ट केलेली आहे. आम्ही काही लोकांबरोबर जाऊ शकत नाही हे मी आज नाही सांगत आहे, आज मी दोन महिन्यापासून कंटिन्यू सांगते.
नाही, तुमच्या प्रवक्त्यांनी दहा मुद्दे सांगितले होते.
नाही, बिलकुल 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 नाही, आमची आमची असेल किंवा भाजपाची आमची विचारधारा जमण्यासारखीच नाहीये.
विचारधारा तुमची, मनसेची विचारधारा तुमची वेगवेगळी आहे. हा,
ते सातत्याने जे आहे ते महापौर कुठल्या जातीचा होईल, धर्माचा होईल याच्यावर चर्चा करतात, मुंबईकरांच्या प्रश्नावर कुठे चर्चा करतात.
पण या सगळ्यामध्ये जर शरद पवारांनी मध्यस्थी केली तर पुढे Congress ची काय भूमिका असेल मग?
असं आहे की पवार साहेब हे या राज्याचे, देशाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांच्याबद्दल आमच्या मनात नितांत सन्मान आहे, कारण ते त्यांना बघूनच आम्ही आता राजकारणात ज्यावेळी आलो तेव्हा ते देशाचे नेते होते आणि त्यांच्या बघून त्यांच्याकडून खूप शिकण्याचं काम आम्ही गेल्या मागच्या काळात पण घेतलं आणि आता सुद्धा करतो. मी त्यांना परवाच म्हटलं की साहेब, तुमची ऊर्जा आणि तुम्ही जे टाइम टाइमच्या बाबतीमध्ये तुमचे असलेले पर्टिक्युलर हे हे खूप आमच्यासारख्या तरुण लोकांना शिकण्यासारखं आहे. त्यामुळे ते आमचे ज्येष्ठ नेते आहेत. असं आहे की हा निर्णय जो आहे हा कार्यकर्त्यांना विचारून, नेत्यांशी चर्चा करून घेतलेला निर्णय. या संदर्भामध्ये आम्ही दिल्लीशी सुद्धा चर्चा केलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भामध्ये काही निर्णय घ्यायचा असेल तर मला माहित नाही की त्यांची कोणाशी चर्चा चालू आहे, पण या संदर्भामध्ये आमची अगोदर चर्चा झालेली आहे आमच्या नेत्यांशी.
मग पवार साहेब तुम्हाला सोबत हवे आहेत, राष्ट्रवादी सोबत हवे, ठाकरे बंधू नसले तरी?
आम्ही पवार साहेबां आमचे समविचारी पक्ष असल्यामुळे तुम्ही जर बघितलं तर चाळीस वर्षापासून आमची जी आहे ते शरद पवार साहेबांशी अलायन्स आहे. ते आजची अलायन्स नाही, ते खूप वर्षानुवर्षाची आमची अलायन्स आहे. आणि त्यामुळे मागील काळामध्ये सुद्धा आम्ही जेव्हा मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन लढत होतो किंवा आमदार आणि खासदारचं इलेक्शन लढत होतो त्यावेळी ते आमच्याबरोबर होते. मी मगाशी पण आधी पण सांगितलेलं आहे की आरपीआयचे घटक सुद्धा आमच्याबरोबर यायला तयार आहे, त्यांना सुद्धा आम सातत्याने ते आमच्याबरोबर राहिलेले आहेत. या बिलकुल आम्हाला माहिती आहे की या देशाच्या आता आपण बघतोय की आमचे जननायक आदरणीय राहुल गांधीजी सातत्याने भाजपाशी त्या ठिकाणी लढण्याचं काम करतायत. देशामधल्या जे आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या परिस्थिती आहेत, मग बेरोजगारी असेल, महागाई असेल, या विविध विषयावरती सातत्याने किंवा वोट चोरी हा विषय असेल याच्यावर सातत्याने बोलण्याचं काम करतायत. आर्थिक परिस्थितीबद्दल देशाच्या सातत्याने बोलतात आणि फॉरेन पॉलिसीबद्दल सुद्धा त्या ठिकाणी बोलण्याचं काम ते सातत्याने करत असतात. आमची अपेक्षा हीच आहे. या ठिकाणी तुम्ही जेव्हा पवार साहेबांचा विषय काढलाय या संदर्भामधली माहिती माझ्याकडे तरी सध्या उपलब्ध नाही. मी पण या सगळ्या गोष्टी तुमच्या मीडियाच्या माध्यमातूनच ऐकत असते. मी सुप्रियाताईंची एक बाईट ऐकली होती ज्याच्यावर सुप्रियाताईंनी या गोष्टीचा काही उल्लेख केला होता. त्यामुळे या संदर्भामधली कुठलीही चर्चा आमच्याशी तर झालेली नाही.
पण ताई,
वर्षाताई,
वर्षाताई, शरद पवार स्वतः म्हणतायत शरद पवार स्वतः म्हणतायत की सध्याच्या मोर्चामध्ये जर भाजपच्या विरोधामध्ये सगळेजण एकत्र येऊ शकतात, तर मग निवडणुकांसाठी भाजपच्या विरोधामध्ये मोठबांधणी का होऊ शकत नाही?
महायुती महायुती म्हणून महायुती म्हणून सगळे एकत्र लढतायत.
नाही नाही मला वाटतं हे शरद पवार साहेब नाही, सुप्रियाताईचं स्टेटमेंट मी ऐकलं होतं मधल्या काळामध्ये. पण असं आहे की आमची भूमिका आम्ही स्पष्ट केलेली आहे. आजही बघा तर देशामध्ये आम्ही Congress पक्ष जो आहे तो भाजपच्या विरुद्ध लढण्याचं काम करतो. आताही आम्ही येणाऱ्या इलेक्शनमध्ये भाजपच्या विरुद्ध लढणार आहोत. सातत्याने तुम्ही जर बघाल, मी ज्या ज्या वेळेला हे करते त्याच्यानंतर भाजपाच्या सातत्याने अमित साटम असतील किंवा आशिष शेलार असतील यांच्याशी जे आहे ते आमचं युद्ध चालूच आहे. आम्ही त्यांच्याशी फाईट करण्याचं काम करतोच आहे. आमची लढाई आहे, कारण आता त्यांच्या हातात सत्ता आहे, राज्याचे मुख्यमंत्री त्यांचे आहेत. त्यामुळे मग कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असेल किंवा मुंबई महानगरपालिकेचा भ्रष्टाचार असेल याच्यासाठी आम्ही त्यांना दोषी देण्याचं काम करतो. या व्यतिरिक्त अर्बन डेव्हलपमेंट मिनिस्टरबद्दल तर सातत्याने आम्ही बोलत आहोत की जे राज्याचे मुख्यमंत्री होते मग पुन्हा अर्बन मिनिस्टर झाले, डेव्हलपमेंट मिनिस्टर झाले, मागच्या काळात पण त्यांच्याकडे ते डिपार्टमेंट होतं आणि यांच्या काळामध्ये किती मोठे भ्रष्टाचार झाले. प्रत्येक भ्रष्टाचार प्रत्येक हप्त्याला आम्ही लोकांसमोर घेऊन येत असतो. आता एक क्लस्टर डेव्हलपमेंटच्या नावाखालचा मोठा भ्रष्टाचार आहे, त्याच्या संदर्भात पण आम्ही बोलत आहोत की याच्यामध्ये गरीब माणसाचा तर आवाज पूर्णपणे बंद करण्यासाठी काम चाललेलं आहे. मला सांगा की मुंबईच्या मोठ्या मोठ्या जमिनी या क्लस्टर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून कोणाला देण्याचं काम चाललेलं आहे? त्याच्यामधला एक मोठा घोटाळा तर मी समोर आणला होता जुहूचा, की त्याच्यावरती चौकशी व्हायला पाहिजे होती.
की बाबा पूर्णपणे ती जमीन आहे, तुम्ही त्याच्यामध्ये आता काय करणार, बिल्डिंग पण घेणार, त्याच्यामधले जे आहे ते गव्हर्नमेंटचे जे रिझर्व्ह प्लॉट आहे ते पण तुम्ही त्याच्यामध्ये घेणार महानगरपालिकेच्या, आणि त्याची पूर्ण चौकशी व्हावी अशी अपेक्षा आहे. त्यामुळे आम्ही आमची लढाई भाजपाशी असणार आहे आणि येणाऱ्या काळात ती मजबूतीने आम्ही लोकांसमोर घेऊन येऊ. आणि पक्ष म्हणून जो निर्णय घेतला जातो तो फक्त एक अध्यक्षाच्या लेवलला नसतो, तो कार्यकर्त्यांपासून संघटनेच्या सगळ्या विविध माध्यमातून घेतला जातो आणि त्या संदर्भामध्ये आम्ही आमच्या हायकमांडशी
त्याच भाजपाने
ताई,
याबद्दल बोललेलो आहोत.
एक सर्वेक्षण केलंय ज्या ज्यामध्ये शंभर पेक्षा जास्त जागा येतील असा दावा करतोय भाजप.
पण तुम्ही स्वबळावर लढणार, तुम्ही
सर्वेक्षण केलंय आम्ही म्हणतोय भाजप. तुम्ही टीका करताय एकीकडे आणि
बघा, मला मला असं वाटतंय मुंबईकर सुज्ञ आहेत आणि मुंबईकर या संदर्भामध्ये जे आहे ते निर्णय घेण्यासंदर्भामध्ये मुंबईकरांना जो त्रास सहन करावा लागतोय आज ट्रॅफिकचा, मधल्या काळामध्ये सीएनजी गॅसच्या जे अव्यवस्थापन झालं त्याच्यामुळे तीन चार दिवस मुंबईकरांच्या काय अवस्था होती तुम्ही सांगा. आज मुंबईच्या रस्त्यांची काय परिस्थिती आहे ते मुंबईकरांना चांगल्या तऱ्हेने माहिती आहे. आज ट्रेनमध्ये माणूस गेला की त्या ठिकाणी त्याची काय परिस्थिती असते हे मुंबईकरांना माहिती आहे. त्यामुळे मुंबईकर जे वोट करतील ना ते मुंबईच्या विकासासाठी वोट करतील अशी मला अपेक्षा आहे. आणि म्हणून त्यांचं राजकारण हे नेहमी धर्मावर आधारित राजकारण असतं. आता पण त्यांचे जर तुम्ही मुद्दे विकास, कारण ते भ्रष्टाचाराबद्दल बोलू शकत नाही कारण ते स्वतः सत्तेमध्ये आहेत. मागील काळामध्ये पण सत्तेमध्ये होते, आता महायुतीची सरकार आहे त्याच्यामध्ये पण ते सत्तेमध्ये आहेत. त्यामुळे त्यांनी माझी मला अपेक्षा आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी श्वेतपत्रिका काढावी ना. राज्यसभेच्या खासदारांना तुम्ही निधी दिले, का दिले? तुमच्या सत्ताधारी आमदारांना निधी दिले, कोणाचा पैसा होता तो? काय तुमच्या पार्टीचा फंड होता जो त्यांनी वाटण्याचं काम केलेलं आहे? तुम्हाला माहिती आहे का मुंबई महानगरपालिकेने आता काळात किती पैसे दिले? कोण देत आहे पैसे? आयुक्त ठरवणार का मंत्रिमंडळातले मंत्री ठरवणार, मुख्यमंत्री ठरवणार? आणि त्याच्यामध्ये लोकांच्या गरजेनुसार पैसे मुंबईकरांना मिळत नाहीयेत. मुंबईकरांना आज तुम्ही रस्त्यात फिरा, गल्या नाहीयेत, टॉयलेट नाहीयेत, पाण्याची व्यवस्था पण नाही, त्याच्याबद्दल नाहीये काय. कोणाला चाललंय? आमदाराला निधी. कोणाला चाललंय? खासदाराला निधी. कोणाच्या? सत्ताधारी पक्षाच्या. ही परिस्थिती बिलकुल बरोबर नाहीये. हा मुंबईचा पैसा आहे, मुंबईकरांच्या टॅक्समधून आलेला पैसा आहे, तो मुंबईवरच्या विकासासाठीच खर्च व्हायला पाहिजे अशी अपेक्षा आहे.
पण ताई, तुम्ही जे म्हणताय की स्वबळावर लढायचं आहे, दिल्लीवरून तुम्हाला हिरवा कंदील मिळाला का?
ताई, या सगळ्या मूलभूत प्रश्नांबरोबरच हे सगळे
तुम्ही आता स्वबळावर लढा म्हणून?
आम्ही या संदर्भामध्ये मी मागेच सांगितलं तुम्हाला की आमची चर्चा दिल्ली आमच्या दिल्लीच्या हायकमांडशी त्यावेळी झाली होती. आम्ही आणि सगळ्या पक्षाच्या जे नेते आहेत त्यांनी एक एकमुखाने भूमिका मांडली होती आणि कार्यकर्त्यांचं जे म्हणणं होतं ते आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींकडे त्या ठिकाणी जे आहे ते सांगितलं होतं. आणि त्याप्रमाणे आपल्यालाही माहिती आहे की रमेश चेन्निथला साहेब जे आमचे ए I C सीचे प्रभारी आहेत त्यांनी या संदर्भामधलं वाच्यता केली. त्यामुळे मला असं वाटतं की ए I C सीला या संदर्भामध्ये पूर्ण कल्पना आहे.
ताई, ज्या मनसे सोबत तुम्ही न जाण्यासाठी बोलताय तेच मनसे पक्षाकडून आता अशी प्रतिक्रिया येते की लोकसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरेंची भाषणं Congress पक्षाच्या मंचावर व्हावी यासाठी सतत राज ठाकरेंकडे मागणी करणारा Congress पक्ष होता.
उद्धव ठाकरे स्वतः
नाही, त्यांच्याकडे कोणी मागणी केली? त्यावेळेला लोकसभेला अध्यक्ष मीच होते, मी तर मागणी केलेली नाहीये.
अशी कुठली मागणी Raj Thackeray?
आम्ही आम्ही कुठली मागणी केली? आम्ही तर केलेली नाही अध्यक्ष म्हणून, मी स्वतः बसलेली आहे. कोणी केली? कोणी केली असेल मी मला माहित नाही कोणी केली असेल तर, पण मी स्वतः अध्यक्ष होते मुंबईची, मला वाटत नाही मी माझ्याबद्दल बोलू शकते, मी तर केलेली नव्हती.
ताई, इतर समविचारी पक्ष म्हणजे तुम्ही आरपीआयचं नाव घेताय की आम्ही आरपीआय सोबत पण अप्रोच करतो आहोत, शरद पवारांसोबत पण अप्रोच केलेला आहे. इतर जे पक्ष आहेत जे महाविकास आघाडीचे घटक पक्ष होते त्यांच्यासोबत सुद्धा तुम्ही बोलणी करणार आहात का? मग त्याच्यामध्ये कम्युनिस्ट पक्ष असेल किंवा इतर शेतकरी कामगार वगैरे इतर पक्ष असेल.
नाही, तुम्ही जर मागील काळामधल्या आमच्या प्रेस कॉन्फरन्स जर बघितलं असतील विविध विषयाबद्दल, मग आपल्याला माहिती आहे की जनसुरक्षाच्या संदर्भामध्ये, विधेयका संदर्भामध्ये आमच्या प्रेस कॉन्फरन्स झाल्या, त्यावेळेला सुद्धा आम्ही जे कम्युनिस्ट होते ते आमच्याबरोबर येऊन त्या ठिकाणी आंदोलनामध्ये आम्ही सातत्याने सामील होत होतो. जे जे पक्ष समविचारी आहेत त्यांच्याशी आम्ही नक्की बोलू. असं आहे की प्रत्येक पक्षाने त्यांच्या पक्षाचा निर्णय घ्यायचा असतो. Congress पक्षाने Congress पक्षाचा निर्णय घेतला, आम्ही त्यांच्याशी बोलू, त्यांना जर वाटलं तर ते आमच्याबरोबर सामील होतील.
उद्धव ठाकरे यांच्याशी तुमच्याकडनं काही संवाद झालेला आहे का? कारण थेट हायकमांडशी म्हणजे तुम्हा तुमच्याशी मुंबई स्तरावरती संवाद टाळून थेट हायकमांडशी बोलण्याची वेळ येते. महाविकास आघाडीमध्येच कुठेतरी सुरुंग लागल्याच्या चर्चा या निमित्तानं पाहायला मिळतात. बैठका ज्या होऊ घातल्या त्याही कॅन्सल झाल्या.
नाही, मला असं वाटतं की तुम्ही महायुतीमधल्या ठिणगीबद्दल का बोलत नाही मला कळत नाही. कालच एवढा मोठा राडा झाला ठाण्यामध्ये, मधल्या काळामध्ये कॅबिनेटच्या मीटिंगवरती बहिष्कार झाला. आता मध्ये मी बोलले होते की एक जण अमित शहाना भेटायला गेल्यानंतर दुसरे सुद्धा उपमुख्यमंत्री अमित शहाना भेटायला गेले. दुसऱ्यांना म्हणा कुबड्या कुबड्याच्या गोष्टी बोलायच्या आणि स्वतःच्या कुबड्या दोन तिकडे गेल्या, त्याचं काय करायचं? म्हणजे अजित पवार भेटायला गेले पार्थ पवारासाठी, पण एकनाथ शिंदे कशासाठी भेटायला गेले होते? याचं पण उत्तर काहीतरी विचारलं पाहिजे ना दिल्लीच्या सोर्सेसमधून. कारण ज्या वेळेला एकनाथ शिंदे वारंवार भेटायला चाललेत आणि वारंवार त्यांच्या गावी जातात आणि सातत्याने जे असतं ना नाराजी नाट्य सुरू असतं, आणि मग तुम्ही एक चांगला त्याच्यावरती व्हिडिओ बनवता की नाराजी नाट्य सुरू होऊन आता ते गावी गेलेले आहेत, मग ते अमित शहांना भेटायला गेलेले आहेत, आता काळामध्ये ते आजच नरेंद्र मोदीजींना भेटले, मग एक भूमिका त्यांची असते, एक भूमिका यांची असते. असं आहे की त्यांच्यामध्ये जो चाललेला विवाद आहे हा आता जगजाहीर झालेला आहे. ॲटलिस्ट तुम्हाला आम्हाला अप्रिशिएट करायला पाहिजे की Congress पक्ष हा जो पक्ष आहे हा लोकशाही मानणारा आहे, शांतता आणि कायदा व्यवस्था आहे. बघताय तुम्ही महायुतीमध्ये मारामारी सुरू आहे, कार्य एकमेकांना मारतायत. ही परंपरा महाराष्ट्राने कधी बघितली होती का? पण दुर्दैवाने आज महाराष्ट्र ती पण परंपरा बघतोय.
इतक्या वर्षानंतर या निवडणुका
मला मला वाटतं आता बस झालं. मी आता
काही कल्याणमध्ये काल एका मुलाने आत्महत्या.
नाही नाही, एक मुद्दा आहे, सुप्रीम कोर्टाचा मुद्दा आहे. सुप्रीम कोर्टामध्ये हा मुद्दा परत एकदा पोचलेला आहे निवडणुकांचा.
नाही, खरं तर मला ती एक मालेगावची मुलीची घटनेबद्दल बोलायचंय. खरं तर दुर्दैवाने ती मुलगी मी बघितलं साडेतीन वर्षाची होती आणि जी घटना झाली हे खरं तर मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणात, आणि मला वाटतं मुंबईमध्ये पण दोन तीन महिलांची काल जी आहे ती त्यांनी सुद्धा असं जे आहे ते तक्रार केली की त्यांचा विनयभंग त्या ठिकाणी झाला. माझं मुख्यमंत्र्यांना सांगणं आहे आणि मी मागे सुद्धा बोललेले आहे की त्यांनी होम डिपार्टमेंट हे कोणाला तरी वेगळ्या व्यक्तीला द्यावं, कारण ज्या तऱ्हेने आपण बघतो आहोत की होम डिपार्टमेंटच्या माध्यमातून कायदा आणि सुव्यवस्थेचे महाराष्ट्रामध्ये जे धिंदवडे निघाले आहेत, कायद्याची जी जरब होती किंवा कायद्याचा जो वचक होता किंवा कायद्याची जी भीती होती, दुर्दैवाने ती कमी होत चाललेली आहे आणि अशा तऱ्हेने या घटना चटका लावून जातात. म्हणजे मी तिचं बघितलं ज्यावेळी व्हिडिओ, तर मला इतकं वेदना झाल्या की महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा घटना होतात की खरं तर महाराष्ट्राच्या मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणामध्ये याच्यावरती विचार करण्याची आवश्यकता आहे. मग डॉक्टर संपदा मुंडे असेल किंवा कालचं मालेगावचं प्रकरण असेल किंवा मागील काळामध्ये हंगवणे प्रकरण असेल, या सगळ्या प्रकरणातून आता हे सिद्ध झालेलं आहे की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जर तुमचं बघितलं असेल नॅशनल क्राईम रिपोर्ट ब्युरोचा जो रिपोर्ट आलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा महाराष्ट्रावर मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष देण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था धोक्यात आहे.
लोकलमध्ये पण एका
मराठी
अशा वेळेला अपेक्षा
मुलाला मारहाण झाली.
अमराठीच्या
आहे की राज्याचे मुख्यमंत्री होम मिनिस्टर आहेत, त्यांनी एका स्वतंत्र होम मिनिस्टरला कारभार द्यावा आणि कायदा सुव्यवस्था सांभाळावी.
मराठी अमराठीच्या मुद्द्यावरून खरं तर
मनसे मनसेचे माजी आमदार राजू पाटील म्हणतायत
हा,
एका एकोणीस वर्ष
कल्याणमध्ये एका तरुणाने आत्महत्या केली आहे, कारण का त्याला मारहाण केली गेली.
मी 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 एक तेच बोलते ना, महारा म्हणजे शेवटी आपण हा देशाला काय म्हणतो? आपण ह्या देशामध्ये तथागत गौतम बुद्धांचा उल्लेख करतो, महात्मा गांधीजींचा उल्लेख करतो. का करतो? कारण ह्या देशामध्ये सत्य, अहिंसा ही सगळ्यात महत्वाची तत्व आहे, सद्भावना. दुर्दैवाने ह्या गोष्टी आपण बाजूला करून चाललोय का हे पण विचार करण्याची आवश्यकता आहे. कायदे बनवणारीच लोक जर कायदे हातात घ्यायला लागले तर लोकांनी दाद कोणाकडे मागायची, हा महत्वाचा प्रश्न आहे.
सुप्रीम कोर्टामध्ये इतक्या वर्षानंतर
त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते. नाही नाही आता मी खूप वेळ
ताई, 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 ताई. कागल कागलमध्ये जे एक नवीन समीकरण पाहायला मिळते, तिथे जर BJP चालत असेल तर मग एम एन एस बाबतीत अशा पद्धतीची भूमिका का, हा एक प्रश्न निर्माण होतो.
आणि Congress चा जो मुद्दा देशपातळीवर
नाही मला मी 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 मुंबई Congress चे अध्यक्ष आहे. मुंबई संदर्भामधले तुम्ही जे मला प्रश्न विचाराल त्याची प्रश्नाचे
काल काल
निवडणुका लांबणीवर जातील असं एक शक्यता आहे.
उत्तर मी देईन.
पंधरापेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये पन्नास टक्क्याची आरक्षण मर्यादा ओलांडलेली आहे. मंगळवारी सुनावणी होणार आहे, त्यामुळं जिल्हा परिषद, पंचायत समिती, मनपाच्या निवडणुका पुन्हा पुढे जातील अशी एक शक्यता वर्तवली जाते. प्रतिक्रिया तुमची?
व्हायला नाही पाहिजे, कारण अशा तऱ्हेने इलेक्शन पुढे पुढे करत करत आता आपण साडेतीन वर्ष इलेक्शन बघतोय की पुढे पुढेच चाललेलं आहे. माननीय सर्वोच्च न्यायालय याच्यामध्ये यावं लागलं. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आता मला वाटतं कारवाई पूर्णपणे चाललेली आहे. मला अपेक्षा आहे की इलेक्शन जे आहे ते सर्वोच्च न्यायालय स्वतः मॉनिटरिंग करते, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये इलेक्शन जे आहे ते टाइमवरती होईल.
मैम, एक मिनट, छोटा सा वो कल्याण डोंबिवली वाला जो लड़का मरा है.
हिंदी हिंदीमध्ये
हिंदी हिंदी कॉमन बाईट घेऊ ना, कॉमन घेऊया.
हिंदी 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 कल्याण डोंबिवली कॉमन चाहिए हम लोग को भी
हिंदीमध्ये कॉमन बाईट पाहिजे सगळ्या.
कल्याण डोंबिवलीचा ते मराठी बोलल्यावरनं मराठी तरुणालाच मारहाण झाली आहे, म्हणजे त्याला चुकून हिंदी समजलं गेलं.
चाहिए भाई. मराठी तरुणांकडूनच मराठी तरुणाला मारहाण करण्यात आली.
हा.
नहीं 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 मैं मराठी में अभी थोड़ी देर पहले मैंने वही कहा कि ये देश जो है वो तथागत गौतम बुद्ध का, महात्मा गांधी जी का देश है.
आणि त्यांना आत्महत्या केली.
यहाँ पे शांति, अहिंसा और सद्भावना को माना जाता है. दुर्भाग्यवश हम लोग देख रहे हैं कि जिस तरह से जात, भाषा, प्रांत इसके ऊपर झगड़ा करके जो राजनीति को बनाने का काम ये लोग कर रहे हैं वो सही नहीं है. राजनीति जो है वो मुद्दे मुद्दे पे ही होनी चाहिए कि बेरोजगारी, वहाँ की सुविधाएं, महंगाई, इन मुद्दों के ऊपर होनी चाहिए. लेकिन हम देख रहे हैं कि आजकल राजनीति किसी और दिशा में जा रही है. और मैंने थोड़ी देर पहले वही कहा कि अगर कानून बनाने वाले ही कानून को हाथ में लगे लेने लगे तो सर्वसामान्य जनता को इसमें पीसना पड़ता है. तो मेरा सभी से यह कहना है कि किसी छोटे व्यापारी को मारना, किसी बच्चे को मारना या किसी को किसी सर्वसामान्य आदमी पे ताकत इस्तेमाल करना ये ये किसी भी राज्य के लिए हित की बात नहीं है. और इसी विचार के साथ हम लोग आने वाले इसीलिए जा रहे हैं कि हमारी विचारधारा वही है कि जो सबको साथ में लेके चले, समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य पले, देश की संविधान को माने और लोकशाही पे रहे. इसीलिए हम जो है Congress पार्टी अकेले के दम पे जो है यहाँ पे उतरी और जो हमारे समविचारी पक्ष है जैसे राष्ट्रवादी और इनसे हम बात कर रहे हैं, तो वही हमारी कहना है.
ठाणे में भी अगर देखें तो फिर शिंदे गुट के कुछ पदाधि पदाधिकारियों को भाजपा गुट के पदाधिकारियों ने मारा, तो इनकी जो आपसी मतभेद है।
नहीं, वही मैं कहना चाहती हूँ कि महायुति में जिस तरह से चल रहा है, चाहे वो कल्याण आ, कल्याण में जिस तरह से घटना हुई उसका असर दिखा, या कल रात को जो ठाणा और आपको मालूम है कि भाजपा और एकनाथ शिंदे के शिवसेना के अंदर जो लोगों के अंदर राड़ा हुआ, जो मारामारी हुई, और हम देखने हमने पिछले दिनों में देखा कि जिस तरह से मन मुटाव हुआ वहाँ पे आपको मालूम है कि कैबिनेट पे जो है वो बहिष्कार हुआ, ये सबसे बड़ी बात वहाँ पे हुई. और उसके बाद जो है कि राज्य के उप मुख्यमंत्री अमित शाह, देश के जो होम मिनिस्टर अमित शाह जी से मिलने गए. बीच में हमने देखा कि बार बार लोग जो है उप मुख्यमंत्री महोदय, चाहे ये उप मुख्यमंत्री महोदय या चाहे वो उप मुख्यमंत्री महोदय, वो अमित शाह जी से मिलने गए. और इसलिए मिलने गए कि एक को पार्थ पवार को बचाना था और दूसरे को क्या बचाना था, ये मुझे सवाल समझ में नहीं आया. तो अगर इनके अंदर अभी जो बात इतने दिन तक जो छुपी हुई थी वो अभी मंत्रालय में कैबिनेट के द्वारा सामने आई और सड़क पे कल ठाणे के द्वारा सामने आई. तो इस तरह से पहले महाराष्ट्र ने कभी नहीं देखा था कि साथ में रह के जिस तरह से मारपीट चल रही है, मुझे लगता है जनता समझ रही है कि इनके अंदर कितना बड़े पैमाने पे जो है आज जो है वातावरण इतना दूषित हो गया है कि ये लोग कैबिनेट भी छोड़ रहे हैं और साथ साथ में एक साथ कैबिनेट में नहीं, साथ में बाजू में बैठ सकते हैं और साथ में रास्ते पे ये लोग सड़क पे मारपीट पे उतरे हैं, जो देश के और राज्य के और मुंबई के तो पूरे हित में नहीं है, ऐसा मैं समझती हूँ. अभी हिंदी हमारा थोड़ा सा मुंबई ऐसे.